उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत आणि यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. एकर एकरकमी एफआरपी, महापूर तसंच शक्तीपीठ महामार्ग रद्द करणं अशा विविध मागण्या केलेल्या आहेत. दरम्यान अजित पवारांनी यावर योग्य निर्णय घेणार असल्याचं आश्वासन कार्यकर्त्यांना दिलं.
आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी दादांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. यामध्ये प्रथम मागणी त्यांच्याकडे आम्ही केलेली आहे की कोल्हापूर सांगलीतला हा जो महापूर आता दादा तुम्ही स्वतःच्या डोळ्यानेच बघा आणि हे नदीमध्ये जे भरावले आहेत यामुळं हा महापूर या ठिकाणी वाढलेला आहे आणि तुम्ही आता शक्तिपीठचा जो घाट घातलेला आहे तो शक्तिपीठ या ठिकाणी रद्द करावा ही प्रामुख्याने आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की राज्य साखर संघानं एफ आर पीचे या ठिकाणी तुकडे केलेले आहेत आणि या संदर्भात जो निकाल आलेला आहे त्या निकालाला अधीन राहून तुम्ही केंद्राच्या अधीन राहून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातल्या एफ ऊसाच्या दराचे तुकडे त्या ठिकाणी पाडू नका अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
तर Ajit Pawar हे कोल्हापूर दौऱ्यावर होते आणि याच दौऱ्यादरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. एकरकमी एफआरपी, महापूर तसंच शक्तीपीठ महामार्ग रद्द करावं अशा विविध मागण्या या भेटीदरम्यान मांडण्यात आलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.